नागपूरच्या इलेक्ट्रॉनिक मार्केट परिसरात पोलिसांनी धडक कारवाई करत गांजा विक्री करणारा युवक गजाआड केला आहे. पेट्रोलिंग दरम्यान पीएसआय वारंगे यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. आरोपी वेंकटेश सोनपदरे हा मोटरसायकलजवळ उभा असताना पोलिसांना पाहून पळण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्याकडे दोनशे अडतीस ग्रॅम गांजा आढळून आला. त्याच्यासोबत तीन मोबाईल आणि मोटरसायकल मिळून तब्बल दोन लाख एकोणीस हजार मुद्देमाल जप्त करण्यात आला. प्राथमिक चौकशीत आरोपी शेख सलीमच्या सांगण्यावरून वेंकटेश हा गांजाची विक्री करत असल्याचे समोर आले आहे. पोलीस आता या माध्यमातून गांजाची पुरवठा साखळी आणि इतर आरोपींचा शोध घेत आहेत. या कारवाईत एपीआय चंद्रकांत मुमतावादे, पीएसआय वारंगे आणि त्यांच्यासोबतचे हवालदार सहभागी झाले होते.
आमच्या टीमचे पी एस I Warange त्यांच्या ते पथकासह पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक गोपनीय माहिती मिळाली होती. इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये कोणतरी एक व्यक्ती अंमली पदार्थाची विक्री करत आहे अशी माहिती मिळाल्यावरून ते त्या ठिकाणी ते गेले. त्याच्यामध्ये हा जो आरोपी आहे वेंकटेश सोनभद्रे, वय पंचवीस वर्ष आहे, हा रेशीमबागचा राहणार आहे. हा एका मोटरसायकलजवळ उभा असलेला दिसला आणि पोलिसांना बघून तो पळून जाऊ लागला. म्हणून संशय आल्याने त्यांनी त्याला पकडले आणि मग त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली. तर त्याच्यामध्ये त्याच्याकडे दोनशे जवळपास अडीचशे ग्राम गांजा त्याच्याकडे मिळाला. मग त्यानंतर त्याचे ते मोबाईल वगैरे जप्त केले, त्याची गाडी जप्त केली. त्याच्यावरून त्याच्यामध्ये हा शेख शकील शेख सलीम याच्या सांगण्यावरून तो हा हे काम करत होता. तो त्याला पण त्याच्यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे. आणि हे कोणत्या ठिकाणाहून हे माल आणतात आणि यांचं कशा प्रकारची चेन आहे याबाबतचा आता तपास सुरू आहे.
याच्यामध्ये कितीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि कोण कोण अधिकारी या तपासावर काम करत होते, काय सांगा?
याच्यामध्ये एकूण तीन मोबाईल, एक मोटरसायकल आणि दोनशे अडतीस ग्रॅम गांजा असा एकूण दोन लाख एकोणावीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याच्यामध्ये A P H Chandrakant Mamtabade, P S I Warange आणि त्यांच्यासोबतचे अंमलदार होते, यांनी ही कारवाई केली.
कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आलेली आहे?
माननीय पोलीस आयुक्त सर यांचे ऑपरेशन थंडरमध्ये त्यांचे जे आदेश आहेत त्यानुसार ही सर्व कारवाई सुरू असते. माननीय सह पोलीस आयुक्त रेड्डी साहेब, अपर पोलीस आयुक्त माननीय दाभाडे साहेब आणि डी सी पी झा साहेब आणि ए सी पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली.
याच्या अगोदर कुठले आणखी त्याच्यावरती गुन्हे आहेत का, की पहिल्यांदाच सापडलेला आहे, काय सांगा?
या बाबतीमध्ये आणखी आता शेख शकील वरती यापूर्वी सुद्धा एक गुन्हा दाखल आहे याच ठिकाणी, आणि जो हा आरोपी आहे व्यंकटेश सोनभद्रे याच्यावरती काही गुन्हा दाखल नाही यापूर्वीचा, तरी त्याचं पूर्ण रेकॉर्ड वगैरे चेक करून योग्य ती कारवाई करून घेतो.